हिंदुस्तान की सरकार ने 20-25 अरबपतियों का 16 लाख करोड़ रुपए कर्जा माफ किया है.
मेरा नहीं किया सर.
इन्होंने सोयाबीन की जो फसल है उसको जला दिया.
मिनिमम सपोर्ट प्राइस कुछ ना कुछ सोयाबीन के लिए, धान के लिए मिलना चाहिए, कपास के लिए मिलना चाहिए.
साथियों, हमारी सरकार सोयाबीन किसानों को संकट से उबारने को अलग से 5000 रुपये दे रही है.
हम बच्चों को क्या खिलाएंगे, क्या पिलाएंगे और क्या करेंगे, बहुत भारी समस्या में है. ये सरकार उस पर कुछ ख्याल नहीं कर रही है.
महाराष्ट्र में भी हमें किसानों का कर्जा माफ करना चाहिए.
सोयाबीन पिकाने राजकारण तापवले आहे. शेतकरी ज्या सोयाबीनचे भाव 6000 प्रति क्विंटल करण्यासाठी मागणी बऱ्याच वर्षापासून करत होते, 2013 पासून bjp हा भाव आम्ही देतो आम्ही देतो म्हणून आम्हाला मतदान करा म्हणून मतं तर मिळवले, पण आज 2024 चालू आहे, तब्बल 11 वर्ष होऊन गेले, पण सोयाबीनला काय भावच दिला नाही. ऐन मतदानाच्या तोंडावरच BJPने पुन्हा आम्ही सोयाबीनला भाव देऊ असे म्हणत हे आश्वासन दिले आहे. आणि हे आश्वासन कशासाठी दिले जात आहे, हे विसरलेले आश्वासन पुन्हा आताच का देत आहेत, आज आपण हे सविस्तर पाहणार आहोत. महाविकास आघाडी सत्तेत आल्यावर सोयाबीनला 7000 रुपये प्रति क्विंटल भाव तसेच बोनस वेगळे देण्याचे आश्वासन केल्यावर BJPला आठवले की 2013 पासून आपण आश्वासन देतोय, चला या वर्षी पण आपण आश्वासन देऊ. मग त्यांनी सोयाबीनला 6000 प्रति क्विंटल हमी भाव देण्याचे पुन्हा आश्वासन दिले. Rahul Gandhi चा एक व्हिडिओ समोर येत आहे ज्यामध्ये ते शेतकऱ्यांशी बोलत आहेत व त्यांच्या समस्या आणि सोयाबीन पिकासंदर्भात असलेल्या भावाविषयी जाणून घेत आहेत.
मैं एक सोयाबीन उत्पादक काश्तकार हूँ. तो हमारे यहाँ सोयाबीन की फसल आती है. सोयाबीन एक एकड़ में 6 कुंटल सोयाबीन हुआ है और उसका दाम 3000 रुपये है. लागत खर्चा लगभग 23-24 हज़ार रुपये है. सोयाबीन 18,000 का हुआ है. हम बच्चों को क्या खिलाएंगे, क्या पिलाएंगे और क्या करेंगे, बहुत भारी समस्या में है. सरकार ने MSP का दाम जो है वो 4800 रुपये बताया है, लेकिन कोई MSP से खरीद रहा नहीं है.
मतलब कागज में लिखा हुआ है मगर सचमुच में होता नहीं है.
होता नहीं है. ये सरकार उस पर कुछ ख्याल नहीं कर रही है.
तो आपका कहना है कम से कम आपको सोयाबीन के लिए कम से कम दाम मिलना चाहिए.
नमस्कार सर, मैं शेतकरी आत्महत्याग्रस्त की पत्नी हूँ. मेरे छोटे छोटे बच्चे हैं और इतनी महंगाई बढ़ गई है.
इनके पति ने सुसाइड कर लिया था. इनको 3 बच्चे हैं और केवल 1 हेक्टर 2 एकड़ जमीन है और उसमें सबका परिवार का बच्चों की पढ़ाई गुजर बसर करना बहुत ही मुश्किल जा रहा है। दाम नहीं है और लागत मूल्य भी काफ़ी ज़्यादा है, तो सिंगल वुमेन को किसानी के करते हुए जीना बड़ा मुश्किल है।
उसका घर
और इनके पति ने जो सुसाइड किया, कर्ज के कारण किया?
कर्ज के कारण किया। वो 3 लाख था।
कितना कर्ज था? साहूकार का था या बैंक का था?
नहीं, सरकार का।
वो कर्ज आप पर अभी है या नहीं?
है, अब 3-3.5 लाख का वो 7-8 लाख हो गया। ये कर्जा फेड़ना, वो बच्चे का पालन पोषण करना बहुत मुश्किल हो रही है।
इंडिया गठबंधन की सरकार आएगी, उसको क्या करना चाहिए किसानों के लिए?
मला असं वाटतं की जसं कर्ज माफ झालं पाहिजे।
हिंदुस्तान की सरकार ने 20-25 अरबपतियों का 16 लाख करोड़ रुपए कर्जा माफ किया है।
मेरा नहीं किया सर।
आपका एक रुपया भी नहीं किया, मगर उनका मतलब लाखों करोड़ रुपए कर दिया है।
नहीं।
अरबपतियों का कर्जा माफ हो सकता है तो फिर किसानों का भी होना चाहिए। मिनिमम सपोर्ट प्राइस कुछ ना कुछ सोयाबीन के लिए, धान के लिए मिलना चाहिए, कपास के लिए मिलना चाहिए।
इन्होंने सोयाबीन की खुद की 2 एकड़ की जो फसल है उसको जला दिया। सुसाइड करने के लिए भी रस्सी टांगी थी, मगर तब वहां से पलटी है।
कर्ज झालं 1 लाख रुपये, म्हणून मग मी आता टेन्शन मध्ये ते काम करून टाकलं.
किसान अपनी खुद की फसल खुद जला देने तक का जो दुख है वो दुख उनका है और फसल को दाम नहीं और काफी डिस्टर्ब है किसान होने के नाते।
हमें लगता है कि महाराष्ट्र में भी हमें किसानों का कर्जा माफ करना चाहिए और ये हम करने जा रहे हैं। अगर हमारी सरकार आएगी तो हम आपका कर्जा माफ करेंगे 3 लाख रुपए तक। कोई ना कोई तरकीब निकालेंगे कि आपको सोयाबीन के लिए मिनिमम सपोर्ट प्राइस सही दाम मिले। ये हमने अपने मैनिफेस्टो में भी लिख रखा है। जब आपकी मेहनत का फायदा आपको नहीं मिल रहा है तो वो अन्याय है।
vidharbha आणि marathwada तील जवळपास 67 मतदारसंघ हे सोयाबीन शेती व पीक सोयाबीनचे उत्पादन करणारे शेतकरी आहेत. साहजिकच यावेळेस सत्तापालट होताना आपल्याला दिसणार आहे त्या 67 मतदारसंघात. ज्यांच्या पिकाला भाव नाही त्यांना माहीत आहे यावेळेस कोणाला मतदान देऊन भाव द्यायचा आहे ते. अमरावतीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत माल टाकणाऱ्या शेतकऱ्याचे म्हणणे आहे की केंद्र सरकारने 39 रुपयाचा MSP भाव दिला आहे, पण सरकारी खरेदी केंद्रावर आमचे धान्य घेतले जात नाही आणि जे खाजगी व्यापारी आहेत ते भाव पाडून धान्य खरेदी करत आहेत. 3500 रुपये प्रति क्विंटलपेक्षा जास्त भावाने माल खरेदी करत नाहीत. एक कायदा तर आहे, जो भाव चालू आहे त्यापेक्षा कमी भाव पाडून धान्य मागत असेल व्यापारी तर त्या व्यापाराविरुद्ध कारवाई होऊ शकते. पण शेतकरी म्हणतात की त्यांच्याकडे ताकद आहे म्हणून कारवाई होऊ शकत नाही, होत नाही. कमी दरात सोयाबीन विकण्यासाठी शेतकरी आता हतबल झाला आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की एका एकरात 4 ते 5 क्विंटल सोयाबीन पिकवलं जातं. याचे उत्पादन करण्यासाठी 25 ते 30 हजार रुपये एवढा खर्च येतो आणि 3500 प्रति क्विंटल जर आम्हाला भाव मिळत असेल तर जास्तीत जास्त 15 ते 17 हजार रुपये एवढीच मिळकत होते. बाकीचा तोटा नुकसान भरून होत नाही. मग याची जबाबदार कोण घेणार?
लातूर हे सोयाबीन उत्पादन करता अग्रेसर असणारा जिल्हा आहे. The Indian express या वृत्तपत्रात पार्थ सारथी या नावाच्या पत्रकाराने एक अहवाल तयार केलेला आहे. त्या अहवालात ते म्हणतात की सरकारने 4892 रुपये एवढा भाव ठेवला असला तरी लातूरमधील व्यापारी 3200 रुपये यांनीच सोयाबीन खरेदी करतायत. त्यामुळे शेतकरी खूप घाट्यात गेलेला आहे, चालला आहे. आपल्या राज्यात bjp सरकार सत्तेवर असूनही सोयाबीनला 6000 MSP का दिला नाही, आता हा प्रश्न उभा राहतो.
और सोयाबीन के लिए हम जो ये लोग एमएसपी का रेट नहीं दे रहे हैं, हम एमएसपी का रेट देंगे और उससे भी बढ़कर बोनस देंगे। हमारा इरादा है 7,000 रुपए तक सोयाबीन का रेट पर क्विंटल ही होता है अभी, तो सोयाबीन का हम फिक्स करेंगे और जो डिफरेंस है एमएसपी का वो भर के 7,000 तक देने का हमारा निर्धार।
एकीकडे BJPने सप्टेंबर महिन्यात मध्य प्रदेशमध्ये सोयाबीनचा भाव 4800 रुपये प्रति क्विंटल देणार असे आश्वासन दिले होते, तर एकीकडे याच महिन्यात आपल्या राज्यात तेही ऐन निवडणुकीच्या वेळेस 6000 रुपये प्रति क्विंटल भाव सोयाबीनला आम्ही देऊ जर सत्तेत आलो तर, असे आश्वासन BJPने पुन्हा दिले आहे. शेतकऱ्यांना केंद्र सरकारने MSP मागेच का वाढवून दिले नाही? शेतकऱ्यांना दरवेळेस एक देश एक निवडणूक, एक देश एक भाव यांसारख्या एकतेची घोषणा देणारी bjp मात्र एका राज्यात सोयाबीनला 4800 रुपये प्रति क्विंटल तर एका राज्यात जर सत्तेत आलो तर 6000 प्रति क्विंटल भाव देण्याचे आश्वासन दिले आहे. एवढा भेदभाव का? यावरूनच समजते आणि एक जाणवते की लोकांना नुसतं एकतेचा नारा देऊन दिशाभूल करण्यात येत आहे. bjp धर्माच्या नावावरून मुख्य मुद्द्यांपासून तुमचे लक्ष भुलवण्याचे काम करत आहेत.
साथियों, हमारी सरकार सोयाबीन किसानों को संकट से उबारने को अलग से 5,000 रुपये दे रही है। mahayuti सरकार ने सोयाबीन का न्यूनतम समर्थन मूल्य 6,000 प्रति क्विंटल करने का भी वायदा किया है।
शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की सोयाबीन ओलसर असल्याचे कारण देऊन सरकारी खरेदी केंद्रातून त्यांचं सोयाबीन हे घेतलं जात नाही. त्यामुळे जे इतर अडत व्यापारी आहेत त्यांच्याकडे कमी दराने हे विकावे लागते, म्हणून शेतकरी वर्गाला त्याचा खूप मोठा फटका बसतोय. 2013ला 6000 रुपये सोयाबीनला भाव देऊ असे आश्वासन फडणवीसांनी दिले. पुन्हा 2019लाही 6000 रुपये भाव सोयाबीनला देऊ असे पुन्हा आश्वासन दिले. पुन्हा आता म्हणजे 2024लाही 6000 रुपये सोयाबीनला भाव देण्याचे आश्वासन bjp देत आहे. म्हणजे अजून किती वर्ष शेतकऱ्यांनी भाववाढीची वाट पाहायची? आणि या सर्वांनी केलेले वक्तव्य तुम्हाला इंटरनेटवर पाहायला मिळतील, ते अवश्य पहा. तुम्हाला कळेल की 2013 पासून आता 2024 पर्यंत सोयाबीन हमी भावाबद्दल काय काय स्टेटमेंट BJPने दिलेली आहे ते अवश्य पहा सर्वांनी. एक है तो सेफ है, वोट जिहाद, लव जिहाद, बटेंगे तो कटेंगे, लँड जिहाद. आता यातून बाहेर पडा व मुद्द्याचं बोला. शेतकरी कष्टकरी आत्महत्या करत आहे, या संदर्भात मी बोललो आहे, मागेच एक व्हिडिओ पण बनवलेला आहे, तो अवश्य पहा सर्वांनी. आमच्या धर्माचा आम्ही बघून घेऊ, तुम्ही धर्माचे काही ठेकेदार नाही. आमचा धर्म आम्हाला चांगलाच माहीत आहे, धर्म सोडून राजकारण करा, असे उत्तर तुम्ही आता द्यायला हवं सरकारला. जे धर्मांधता पसरवतात, जे धर्माचं राजकारण करतात अशा पक्षाला, मग तो कोणताही पक्ष असू देत, त्याला वेळेस तुम्ही मतदान न करून अवश्य उत्तर द्याल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. मी Sushant Gavali.